नमस्कार मंडळी, मी Shahaji Garande. आज आपण जी माहिती पाहणार आहोत त्या स्कीमचं नाव आहे, ही लाडक्या भावांसाठी सुरू केलेली स्कीम आहे, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. याचे अर्ज सुरू झालेले आहेत आणि याच्यामध्ये तुम्हाला महिन्याला दहा हजार रुपयेपर्यंत पैसे मिळणार आहेत. तर चला तर मग बघूयात याचे अर्ज करण्याची काय मेथड आहे, याच्यासाठी काय काय कागदपत्रे लागणार आहेत आणि याची पात्रता काय आहे. चला तर मग बघूयात विदाऊट उशीर करता. हा तुमच्यासमोर जो दिसतोय हे नोटिफिकेशन आहे आणि याच्यामध्ये जसं मेन्शन केलेलं आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेची संक्षिप्त माहिती. उमेदवारांना उद्योजकतेकडे व प्रत्यक्ष कार्यप्रशिक्षण रोजगारक्षम करणे, म्हणजे त्यांना व्यवसाय करण्यासाठी किंवा त्यांना त्यांची जॉब मिळण्याच्या हिशोबानं त्यांना प्रशिक्षित करण्यासाठी पाच हजार पाचशे कोटीचा निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. ठीक आहे. ह्या योजनेची जी वैशिष्ट्य आहेत, या योजनेमध्ये बारावी, I T I, पदविका, पदवी व पदव्युत्तर शैक्षणिक पात्र धारण केलेले रोजगार इच्छुक उमेदवार यांनी हे जे दिलेलं रोजगार महास्वयं G O V dot in या संकेतस्थळावर तुम्ही नोंदणी करू शकताय. आणि ह्या संकेतस्थळावरती वेगवेगळ्या क्षेत्रातल्या ज्या कंपनीज आहेत ज्यांना अशा मनुष्यबळाची गरज आहे ते इथं रजिस्ट्रेशन करणार आहेत आणि त्याच्यातून तुमचं हायरिंग प्रोसेस होणार आहे. आणि याच्यामध्ये दहा लाख लोकांना इंटर्नशिपची संधी देण्याचा प्लॅन आहे. आणि हे जी प्रशिक्षण इंटर्नशिपचा जो कालावधी असणार आहे हा सहा महिन्याचा असणार आहे. आणि ह्या सहा महिन्याच्या कालावधीमध्ये या मुलांना जसं आपण स्टायपंड म्हणतो तसं स्टायपंडच्या हिशोबानं मंथली काही पैसे देणार आहेत आणि ते किती असणार आहेत आपण आत्ता बघणार आहे. आणि हे जे स्टायपंडची जी काही रक्कम असेल ती तुम्हाला डायरेक्ट त्या विद्यार्थ्यांच्या अकाउंटमध्ये जमा करण्यात येणार आहे. ठीक आहे. आणि ज्या कंपन्या याच्यामध्ये रजिस्टर करणार आहेत त्यांच्यासाठीही काही पात्रता आहे, पण आपल्याला ते आत्ता काय गरजेची नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचा जो याच्यामधला विषय आहे, उमेदवार कसा असायला पाहिजे आणि त्याची पात्रता काय आहे. उमेदवाराचं किमान वय अठरा वर्षे पूर्ण असायला पाहिजे आणि मॅक्सिमम पस्तीस वर्ष असावं. उमेदवाराची किमान शैक्षणिक पात्रता ही बारावी पास, I T I, पदविका, पदव्युत्तर म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन असेल तरी चालणार आहे. उमेदवार हा महाराष्ट्रातलाच रहिवासी असला पाहिजे. उमेदवाराचा आधार नोंदणी असायला पाहिजे. उमेदवाराचे बँक खाते आधारला कनेक्टेड असायला पाहिजे. आणि उमेदवाराने ही जी वेबसाईट आहे रोजगार dot Mahaswayam dot G O V याच्यावरती नोंदणी केलेली असायला पाहिजे. आणि जर तुम्ही इथे नोंदणी केलेली असेल तर तुमच्यासाठी लागणारी काय मेथड आहे, म्हणजे तुम्हाला जो मिळणारा स्टायपंड आहे तो कसा असणार आहे ते आपण आत्ता पाहणार आहे. तुम्हाला किती पैसे मिळणार आहेत. जर तुम्ही बारावी पास असाल तर तुम्हाला स्टायपंड म्हणून महिन्याला सहा हजार रुपये मिळणार आहेत. जर तुम्ही I T I पदवीधा पदविका असाल तर आठ हजार रुपये मिळणार आहेत. आणि पदवीधर म्हणजे ग्रॅज्युएट आणि त्याच्यापेक्षा जर पोस्ट ग्रॅज्युएट असाल तर तुम्हाला महिन्याला दहा हजार रुपये मिळणार आहेत. आणि याच्यामध्ये जे काढलेला जो हा भागातला जो जारी केलेला शासन निर्णय आहे तो तुम्ही इथं बघू शकताय की नऊ सात दोन हजार रोजी जारी केलेला शासन निर्णय आहे, म्हणजे नऊ तारखेला निघालेला. ठीक आहे. त्याच्यानंतरची ही जी माहिती आहे ती इंग्लिशमध्ये दिलेली आहे, पण आत्ता याच्यामध्ये लागणारी सगळ्यात महत्त्वाची जी कागदपत्रे आहेत तर अशा पद्धतीनं उमेदवाराची ही जी पात्रता आहे याच्यामध्ये जास्त काही नाही, तुम्हाला नोंदणी करायची आहे आणि तुमचं आधार कार्ड जे बँकेला अकाउंटसोबत कनेक्टेड असणं गरजेचं आहे. अशाच नवनवीन व्हिडिओच्या माहितीसाठी मराठी माणसाच्या हक्काचं चॅनल एस जी टेक व्हिडिओजला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.